आजच्या जनरेशनमधला जो माणूस आहे तो जितका शिक्षित आहे तितकी शिक्षित मानवजात कधीच नव्हती. आज जो अगदी सामान्य व्यक्ती आहे त्याच्याकडे जेवढं knowledge आहे तेवढं तर हजार वर्षांपूर्वींच्या सायंटिस्टकडे पण नव्हतं. आजचा सामान्य माणूस ज्या संपत्तीचा मालक आहे इतकी संपत्ती सात आठशे वर्षांपूर्वींच्या जमीनदारांकडे पण नव्हती. आज आपल्याकडे हे सगळं उपलब्ध आहे, पण तरीही अंतर्गत पातळीवर लोक युद्धाने किंवा रोगाने कमी मरतात, पण आत्महत्येमुळे मात्र जास्त मरतात. शरीराच्या आजारांपासनं माणूस हळूहळू एक एक करून विजय मिळवत चाललाय, पण मनाचा आजार मात्र वाढतच चाललाय. आपण म्हणतो की दहशतवाद ही खूप मोठी समस्या आहे. आपण हेही म्हणतो की जगाला युद्धांपासून आपल्याला मुक्त करायचंय, पण युद्ध आणि दहशतवादामुळे किती लोक मरतात? जर मृत्यू मोजायचाच असेल तर आत्महत्यांमुळे मोजा. आपण वेडे होत चाललोय. पुढचा मार्ग चालायचा ठीक आहे, पण आत्तापर्यंत आपण कुठे पोहोचलो हेही बघा.